नमस्कार मित्रांनो, मराठी स्टोरी टेलर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही कथा आवडल्यास या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही त्या मला सांगू शकता. चला तर मग सुरू करूयात ही नवीन कथा. कथेचं नाव आहे अंगण. उन्हाळ्यांच्या सुट्ट्यांमध्ये मी माझ्या आजोळी आलो होतो. माझ्या आजीचं गाव कोकणात होतं. 500-600 कौलारू घरांचं ते छोटंसं गाव. सुट्ट्यांमध्ये मी दिवसभर माझ्या गावांकडच्या मित्रांसोबत फिरायला जाणे, आंबे पाडणे किंवा सायकलीवरून पूर्ण गावात फेरफटका मारणे असे कार्यक्रम चालू होते. कधी कधी मामासोबत मी तालुक्यालाही जात असे. येताना मग आजीने किंवा आजोबांनी काही आणायला सांगितले तर ते सामान किंवा मला काही आवडले तर आम्ही ते घेऊन येत असू. मग रात्री आजीने केलेले गरम गरम जेवण करून गप्पा गोष्टी करत झोपत असू. असंच एका रात्री आम्ही सगळे जेवण झाल्यावर गप्पा मारत होतो. तेवढ्यात लाईट गेली. मामाने थोडी कुरकुर करतच कंदील लावला. अरे दिनू, खिडकी लावून घे बघू, असं आजीने माझ्या मामाला सांगितले. माझ्या मामाचं नाव दिनेश आहे. आजी त्याला प्रेमाने दिनू म्हणायची. खिडकी लावत असताना मामाने बाहेर डोकावून पाहिले आणि म्हणाला, सगळ्यांचीच गेलीये वाटतं लाईट, येईल लवकर मग, असं म्हणून मामाने खिडकी लावून घेतली आणि माझ्या शेजारी येऊन बसला. आजोबांना मी विचारले, आजोबा आता या वेळेला लाईट कशी गेली? तर आजोबा म्हणाले, उन्हाळ्यामध्ये लोड शेडिंग सुरू करतात, पण शक्यतो दुपारच्या वेळेला असं करतात, पण आज या वेळेला का गेली असेल काय माहीत, कुठेतरी बिघाड झाला असेल कदाचित, असं मामा मध्येच म्हणाला. तुला भीती तर वाटत नाहीये ना? आजोबांनी मला विचारले. छे हो आजोबा, मला नाही भीती वाटत, असं मी म्हणालो. ए मामा, तुला माहित आहे का अशी लाईट गेल्यावर काय करतात? काय करतात बुवा? मामा म्हणाला. अरे भूतांच्या गोष्टी ऐकतात, फार मजा येते. मला नाही येत भूतांच्या गोष्टी बाबा, मामा म्हणाला. तुझ्या आजीला विचार.
मी आजीला म्हणालो, आजी, तुला कधी विचित्र भास झाला आहे का किंवा कधी कोणता अनुभव आला आहे का ग? तसं आजीने आजोबांकडे एकदा पाहिलं आणि म्हणाले, मला खूप आधी एक अनुभव आला होता, तुला खरंच ऐकायचं आहे का? मी हो म्हणालो. तसं आजीने सांगायला सुरुवात केली. मला हा अनुभव खूप आधी आला होता, म्हणजे जेव्हा मी लग्न होऊन येथे आले होते ना तेव्हा आला होता बघ. माझ्या सासूबाई म्हणजे तुझ्या आजोबांची आई फार प्रेमळ होत्या. मला त्या फार जीव लावायच्या. त्यांनी मला कधी कुठल्या गोष्टीसाठी नाही म्हटलं नाही, परंतु त्या मला आपल्या घराच्या मागच्या बाजूला कधी जाऊ द्यायच्या नाही. मी बऱ्याचदा त्यांना कारण विचारले, पण त्यांनी कधी मला ते सांगितले नाही. काय म्हणतेस आजी, आपल्या या घराला मागे सुद्धा अंगण आहे, मग कुठे आहे ते? अरे हो, तेच तर सांगत आहे, पुढे तर ऐक. असंच एका संध्याकाळी माझ्या सासूबाईंना शेजाऱ्यांकडे काही कामानिमित्त जावे लागले. तेव्हा मी एकटीच घरात होते. तुझे आजोबाही तेव्हा अजून आले नव्हते. संध्याकाळचे दिवा वगैरे झाल्यानंतर मी या मधल्या खोलीमध्ये काम करत बसले. आजीने त्या मधल्या खोलीकडे बोट दाखवत मला सांगितले. तेवढ्यात मला मागच्या अंगणामधून कसला तरी आवाज येत आहे असे जाणवले. तसं मी जरा लक्ष देऊन ऐकले. तेव्हा समजले की काहीतरी सारखं पाण्यात पडत आहे आणि त्याचाच तो आवाज येत आहे. मी विचार करत होते की मागील अंगणात काय पडत आहे सारखं सारखं, मागे जाऊन पाहूयात का? पण मनात आले नको, सासूबाईंना समजले तर त्या रागवतील, त्यापेक्षा त्या आल्या की त्यांना सांगता येईल सगळं. असं माझ्या मनात सुरू असतानाच तोच आवाज जरा जास्त जोरात आणि खोल येऊ लागला. ते येणारे आवाज ऐकून मला तेव्हा फार भीती वाटू लागली होती, कारण तेव्हा घरात कोणीही नव्हते. तेवढ्यात एक मोठा आवाज आला. असं वाटलं की कोणीतरी पाण्यात उडी मारली आहे. मी फार घाबरले होते तेव्हा. कदाचित कोणीतरी चुकून पडले तर नाही ना पाण्यात, असा विचार करतच मी मागील दार उघडून अंगणात गेले. तिथे सगळीकडे झाडी वाढली होती. हातात छोटा दिवा असल्याने मला तेव्हा जेमतेमच दिसत होतं. मला तेव्हा तिथे जे दिसलं ते आजपर्यंत मी विसरले नाहीये. मागच्या अंगणात एक विहीर होती. त्या विहिरीच्या कट्ट्यावर कोणीतरी केस मोकळे सोडून बसले आहे असं मला जाणवत होतं. ते जे कोणी होतं ते पाण्यात काहीतरी फेकत आहे असं वाटत होतं. मी त्याच्याकडे पाहून आवाज दिला, कोण आहे तिथे, कोण आहे तिथे? मी जसा आवाज दिला तसा त्याने पायातलं पैंजण वाजवायला सुरुवात केली. जसं जसं मला ते पैंजणाचं वाजणं ऐकू येत होतं तसं तसं मी त्या विहिरीकडे खेचली जात होते. मी स्वतःला कशीच रोखू शकत नव्हते. मला ते मी जसं जसं जवळ जाई तसं तसं मला पैंजणाचा जोरजोरात आवाज येत होता आणि मी त्या विहिरीकडे अगदी खेचली जात होते. विहीर अगदी जवळ आलेली असतानाच मला मागून एक आवाज आला, मागे फिर, घरात ये लवकर. तसं मी भानावर येत घराच्या दिशेने पाहिलं. सासूबाई दारात उभ्या राहून घरात ये लवकर असं म्हणत होत्या. त्यांना पाहून मी लवकरात लवकर घरात आले. मी घरात येताच सासूबाईंनी दार लावून घेतले. तोच परत पाण्यात उडी मारण्याचा पुन्हा जोरात आवाज आला. सासूबाईंनी एक मोठं कुलूप आणून त्या दरवाजाला लावून टाकले आणि मला विचारले, बाहेर कशाला गेली होतीस? मी तुला नको म्हटलं होतं ना, तरी तू का गेलीस? मी झालेला सगळा प्रकार सासूबाईंना सांगितला. त्यांनी मला जरा धीर दिला आणि थोडं शांत झाल्यावर मी त्यांना विचारले, ते काय होतं? त्या म्हणाल्या, ते काय आहे ते मला माहित नाही, पण ते आपल्याला पाण्याजवळ बोलवतं आणि आपण जवळ गेलो की पुन्हा आपल्याला पाण्यात ढकलून देतं. पुन्हा परत तिकडे जाऊ नकोस, संध्याकाळच्या वेळेस तर मुळीच जाऊ नकोस तिथे. झालेल्या प्रकारामुळे मला चांगलीच भीती बसली होती. दुसऱ्या दिवशी तुझ्या आजोबांनी आणि माझ्या सासऱ्यांनी गावातल्या एका गुरुवाकडून काही उपाय करून घेतले. त्या मागच्या दाराला कायमस्वरूपी कुलूप लावून टाकले आणि मागची खोली पण कायमची बंद केली. मागच्या अंगणाला पण सगळीकडून भिंतीचं कुंपण घालून कायमचं बंद करून टाकले. त्यामुळे आपल्या या घराला मागे अंगण आहे हे दिसून येत नाही. म्हणून तुला सांगते, असं कुठे विहीर, पाणवठा किंवा ओढा दिसला तर तिथे रात्रीचं फिरू नये. तिथे कोण आपली वाट पाहत असेल काही सांगता येत नाही. असं म्हणताच लाईट आली आणि मामा म्हणाला, सत्य आहे.